नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही आषाढ अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते आणि म्हणून या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा दिवस आणि म्हणून या आषाढ अमावस्येला दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या हेतूने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक दृष्टीने आषाढ अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवार आषाढ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्य बदलून सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. बघा, या आषाढ अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हे पुष्य नक्षत्र इतकं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता देखील या नक्षत्राची पूजा करतात. म्हणून या पुष्य नक्षत्रावरती अनेक शुभ कार्य जे आहेत तर ते देखील केले जातात.
आणि म्हणून या पुष्य नक्षत्रावर या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपण हा आंब्याच्या पानांचा उपाय केला तर आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस हे नक्कीच येतील. आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने जितके महत्त्वाचे आहे तितकेच धार्मिक महत्त्व देखील आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, आंब्याची पानं खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये सुद्धा होतो. तसेच जेव्हा आपल्या घरामध्ये होम हवन केलं जातं त्यामध्ये जी काही लाकडं वापरली जातात तर त्यामध्ये आंब्याचं लाकूड नसेल तर ते होम हवन देखील अपूर्ण मानलं जातं. इतकं महत्त्व या आंब्याच्या झाडाला दिले जाते. आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे काही उपाय सांगितले आहेत. हे उपाय जर आपण विशेष तिथीवरती जर केले तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. आपलं भाग्य उजळल्याशिवाय आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय जो आहे तर तो केला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्जमुक्त देखील होतो आणि इतर संकटातून देखील त्याची सुटका जी आहे तर ती होत असते. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणे होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, घरातल्या सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत नकारात्मकता आहे असं तुम्हाला जाणवत असेल किंवा तुमच्या घराला कुणी नजरदोष लावलेली असेल, घराला कुणी करणी बाधा केलेली असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहण्यासाठी तुम्हाला पहिला उपाय करायचा आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आंब्याची सात पानं आणायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या, कुठेही खराब झालेली किंवा फाटलेली अशी घेऊ नका. ज्याला देठ असेल अशी तुम्हाला सात पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे आणि हळदीने तुम्हाला त्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. आणि यानंतर या पानांचा तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. एक धागा घ्या, धाग्यामुळे तुम्हाला ही पानं बांधायची आहेत आणि हे आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती, अलक्ष्मी, दरिद्रता ही आपल्या घरापासून दूर राहते आणि घरात सुख समृद्धी ही नांदत असते. आता हे तोरण तुम्ही अमावस्येच्या दिवशी लावल्यानंतर ते तुम्हाला एकूण तीन दिवस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी ते तोरण काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे.
कारण पहा, हे तोरण ही आंब्याची पानं जेव्हा चांगली असतात, टवटवीत असतात, तेव्हा त्यातून खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते आणि जेव्हा हे तोरण सुकतं, ही पानं सुकतात, तेव्हा त्यातून नकारात्मक ऊर्जा देखील येत असते. म्हणून सुकलेलं तोरण जे आहे तर ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती ठेवायचं नाही. आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा सर्वात जास्त असतो आणि म्हणून असं तोरण जर आपण आपल्या घरावरती लावलं, प्रवेशद्वारावरती लावलं तर बघा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, ही भांडणं नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल, सतत भांडणं होत असतील, घरामध्ये अशांतता आहेत, घरामध्ये थांबावंसं वाटत नाही, सतत आर्थिक संकट आहेत, पैसाच टिकत नाही, तर तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती एक उपाय करायचा आहे. एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि गोमूत्रही नसेल तर शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर हे आंब्याचं पान तुम्हाला त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. यानंतर हा ग्लास आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे, देवघरासमोर बसायचा आहे आणि तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर हे पाणी जे आहे तर ते आंब्याच्या पानाने तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. गंगाजल आहे किंवा गोमूत्र आहे तर ते तुम्हाला आंब्याच्या पानाने संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने घरामध्ये काही रोग असेल, काही दोष असेल, जी काही अशांतता आहे तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला जर तुमच्या कामांमध्ये अडचणी येत असतील, काही महत्त्वाची कामं आहेत ती पूर्ण होत नाही, तुमच्या जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना तुम्हाला सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असेल, मनासारखी कोणतीच गोष्ट तुमची घडत नसेल, सतत संकटांना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, तर तुम्हाला या आषाढ अमावस्येच्या दिवशी पाच आंब्याची पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत आणि त्या आंब्याच्या पानांवर तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं एकावर एक ठेवून तुम्हाला धाग्यामध्ये बांधून घ्यायची आहेत. कलाव्याचा धागा असेल तर तो घ्या, नसेल तर एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा, त्याला हळदी कुंकू लावून लाल पिवळा बनवायचा आणि तो धागा तुम्हाला त्या आंब्याच्या पानावरती गुंडाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे हनुमानाचं मंदिर असेल तिथं जायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानाची कृपा ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात.
ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असे मानले जाते. हा मेष राशीचा वृक्ष मानला जातो आणि त्यामुळे पानासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे तीन प्रभावी उपाय जे आहेत तर ते आषाढ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.